Diabetes प्रमेह विकार भाग नऊ. ब्लडमधील शुगर, बॉडीमधील शुगर. ब्लडमधील शुगर कमी होते. कमी झालेली रक्तातील शुगर शरीरातील इतर अवयव व्यापून तेथे साठू लागते. म्हणजे शुगर कमी होते ती रक्तातील, शरीरातील साखर मात्र वाढत जाते. आपण गोळी घेतो, रक्तातील साखर कमी होते व ती शरीरात इतरत्र साठवली जाते. वेगवेगळ्या अवयवात साठवून ती वेगवेगळे आजार निर्माण करते. रक्तातील साखर कमी होते आणि ती शरीरात इतरत्र लपून ठेवली जाते असं म्हणायस हरकत नाही. तर शुगर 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 हा जो विचार या ठिकाणी आपण बघितला की शुगर संपूर्ण शरीरामध्ये असणारी शुगर आणि ब्लडमध्ये असणारी शुगर असे दोन प्रकारे या ठिकाणी विचार मांडलेला आहे. आणि हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत <clears throat> आपण करत असणारी चिकित्सा, ट्रीटमेंट आपल्याला कशा प्रकारे उपयोगी ठरते की नाही ठरत हे आपल्याला समजता समजणार नाही. म्हणून ही बॉडीमधील शुगर म्हणजे संपूर्ण शरीरामध्ये असणारी शुगर आणि फक्त रक्तामध्ये असणारी शुगर हा विचार आपल्याला समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. कारण ज्यावेळेस आपण गोळ्या घेतो त्यावेळेस रक्तातील शुगर कमी होते. मग ती शुगर कमी जरी झाली तरी ती शुगर रक्तातून संपूर्ण शरीरामध्ये इकडे तिकडे कुठेही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अवयवामध्ये ती साठवली जाते आणि म्हणून जिथे साठेल त्या ठिकाणी तो आजार त्या ठिकाणी निर्माण होत असतो. म्हणून या ठिकाणी शुगरचं त्या ठिकाणी जे काही नष्ट करावयाची आहे ती संपूर्ण शरीरातील शुगर ही नष्ट झाली पाहिजे आणि रक्तातील शुगर देखील नष्ट झाली पाहिजे, तर आणि तरच आपला आजार कायमस्वरूपी बरा होतो. परंतु आपण घेत असलेल्या गोळ्यांनी फक्त रक्तातील शुगरच त्या ठिकाणी कमी होते आणि संपूर्ण शरीरामध्ये ती शुगर साठत जाते. वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्समध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या अवयवामध्ये ही शुगर साठत जाते आणि त्यामुळे वेगवेगळे प्रकारचे आजार त्या ठिकाणी निर्माण होतात.
आणि हे समजण्याकरता हा मूळ विचार या ठिकाणी आहे की रक्तातील शुगर फक्त कमी न होता ती शुगर शरीरातील देखील शुगर कायमची कमी व्हायला पाहिजे. त्याकरिता तशा प्रकारची उपचार पद्धतीचा आपल्याला अंगीकार करणं आवश्यक आहे. फक्त गोळ्या घेत राहणं हे अतिशय चुकीचं आहे आणि त्या गोळ्या घेतल्यामुळे शुगर फक्त रक्तातील कमी होतं हे अजिबात विसरता कामा नये. रक्तातील शुगर कमी होऊन ती संपूर्ण शरीरामध्ये साठत गेली तर भिन्न भिन्न वेगवेगळे आजार होणार आहेत आणि मग आपण पुन्हा त्या त्या आजाराची ती भिन्न भिन्न वेगवेगळी ट्रीटमेंट करत राहणार आणि अशा प्रकारे एक गोळी सुरू करून आपण अनेक गोळ्या आपल्याला सुरू कराव्या लागतात. म्हणून ही रक्तातील शुगर कमी झाली पाहिजे असं न बघता संपूर्ण शरीरातील शुगर जी आपल्याला हानिकारक ठरते, आपल्याला भिन्न भिन्न आजारांना आमंत्रण देण्यास महत्त्वाची असते, ती पूर्णतः आणि कायमची बरं होणं आवश्यक आहे. हे समजण्याकरता हा विचार बॉडीमधील आणि ब्लडमधील शुगर हे समजून घेणं अतिशय आवश्यक आहे.